एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
बसची दुचाकीला धडक, दुचाकीस्वार जखमी. खामगाव शेगाव मार्गावरील एसटी बस डेपोजवळ घडला अपघात. भरधाव बसने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना खामगाव शेगाव मार्गावरील एसटी बस डेपोसमोर घडली. MH 40 Y 5040 क्रमांकाची एसटी बस खामगाव बस स्थानकावरून प्रवाशांना सोडून खामगाव ते शेगाव मार्गावरील डेपोमध्ये जात असताना सदर बसने शेगावच्या दिशेने जाणाऱ्या MH 19 W 1700 क्रमांकाच्या दुचाकीला समोरून धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार भगतसिंग प्रतापसिंग बाहुल वय वर्षे 58 हे जखमी झाले. त्यांच्या पायाला दुखापत झाल्याने त्यांच्यावर खामगाव सामान्य रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे.